नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इथे मात्र पंकज त्याच्या वडिलांना सांगणारच असतो की सत्याची गाडी विकलेली आहे. त्यामुळे आता सत्या त्याला शांत करून बाहेर ओढतच नेतो आणि त्यानंतर मात्र इकडे निरुपमा त्याला विचारते, काय झालं, तू त्याला असं का नेतो आहे? तेव्हा सत्या म्हणतो, काही नाही, आम्ही आमच्या बापाला लवकर बरं करायचं आहे ना, म्हणून त्याची प्लॅनिंग करतो आहे. दोघांनी कामं वाटून घ्यायची ठरवले आहे. आणि असं म्हणून तो त्याला बाहेर ओढत घेऊन जातो. इकडे मात्र आजी म्हणते, अरे वा, चांगलंच झालं, दोन्ही भावांचं आता जमायला लागलं. परंतु आता मीराला मात्र शंका येते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सत्यजित मात्र त्याची कॉलर पकडतो आणि त्याला सांगतो, जर का माझ्या बापाला कळलं ना की माझी गाडी त्याच्या इलाजासाठी विकली आहे तर लक्षात ठेव. तर तेव्हा पंकज म्हणतो, मी प्रयत्न करेल. तर लगेचच आता त्याची कॉलर सोडतो आणि सत्या पुन्हा त्याला धाक दाखवतो आणि म्हणतो, जर तुझा हा प्रयत्न फसला ना तर गाठ माझ्याशी आहे. आणि त्यानंतर मात्र आता पंकज प्रचंड घाबरतो. दुसरीकडे होळीची तयारी करताना मोठमोठे लाकडं सत्या उचलतो आणि म्हणत असतो, हे नाजूक लोकांचं काम नसतं. तर तेव्हा आता लगेचच तशी लाकडं मीरा सुद्धा उचलून दाखवते आणि ती म्हणते, बाईच्या मनगटामध्ये ताकदही असते आणि मनात सुद्धा असते. आणि असं बोलल्यावर तिथल्या बायका सत्यजितला सत्यजित राव असं म्हणतात. त्यामुळे आता लगेचच सत्यजित म्हणतो, खरंच तू जिंकलीस, आज मला सत्याच्या ऐवजी सत्यजित राव बनवलं ह्याबद्दल खूपच आभार. आणि असं म्हणून तो आता मीराचे आभार मानू लागतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.